रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
3 एकर बागात ना असं म्हणजे खर्चाच्या तुमच्या खर्च आणि हे दुकानचा खर्च यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे.
हा हा
हे जे औषध वापरले याच्यापासून रिझल्ट चांगला लागला आणि खर्च एकदम कमी.
होतं.
निमकरंजने तेली थांबतोय. निमकरंजने फळ चांगलं येतं आणि तेल येत नाही ना, सुपीकपणा येतोय, तेली नाही.
होय. होय.
रासायनिक आणि रासायनिक रोग
नाही.
जैविकचं हे तर फरक आहे ना.
हा.
फळं बारीक राहतात, काही काही मोठी होतात, पण ही जी तुमचं औषध आहे ना ती अतिउत्तम आहे आता या झाडाला.
हम्म, हम्म. हा. आणि नमस्कार, रामकृष्ण हरी. तर मित्रांनो, रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून आज आपण जेजुरीतील बजरंगांना कोळेकर यांच्या 350 झाडांच्या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये आज आपण आलेलो आहोत. मी विजय गाडवे, रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी, मोरे एजन्सी यांच्यामार्फत. तरी या बागेला आपण सुरुवातीपासून यांनी आपलं रामा ॲग्रोटेकचं पूर्ण ट्रीटमेंट घेतलं आहे. तर ही बाग हे दोघंच बघतात. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण त्या शेतकऱ्यांची ओळख करून घेऊ. जरा तुमचं नाव आणि सांगा.
नाव सांगा.
माझे नाव बजरंग जयराम कोळेकर, हे बाग जेजुरी हद्दीतील आहे.
गाव हौसाबाई बजरंग कोळेकर, गाव जेजुरी.
जेजुरी. तर रामा ॲग्रोटेकच्या जैविक उत्पादनांचा त्यांनी आपल्या ह्या वर्षी सुरुवात केली. तर त्यांना विचारू आपण कसा अनुभव आहे त्यांचा.
तर हे आतापर्यंत आम्ही बाग लावली आहे. 3 एकर बाग होती.
हा हा
3 एकर बागात ना असं म्हणजे खर्चाच्या तुमच्या खर्च आणि हे दुकानचा खर्च यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे.
हा हा
आमचं एकराला निदान 80-90 हजारापर्यंत खर्च होतो होत होता.
होत होत. आपण किती सांगितलं तुम्हाला सुरुवातीला खर्च?
आणि आता तुमचा जर खर्च पाहिला, तुमची औषधं आतापर्यंत वापरली, तुमच्या औषधाचा रिझल्ट इतका चांगला आहे की असं सुपेर डाळिंब किंवा असं म्हणजे त्या दुकानातल्या औषधाने कडकपणा आणि तुमचं रुपया जर खर्च असला तर त्यांचं 4 रुपये खर्च हे अगदी देणार.
हा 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 खर्च.
तुम्ही एक पीक काय पी आणि पी बी हे सांगितलं ना 250 ग्रॅम, तर त्यांनी 1 लिटर दिलं.
बी. हा हा एक म्हणजे हे
म्हणजे त्यांचा खर्च कुठल्याही औषधाला वाढतच राहतोय, खर्च कमी नाही हा.
वाढतच. आणि आपण ह्या बागेला सुरुवातीपासून केले, तुम्हाला सेटिंगला काय अडचण?
आणि तुम्ही सुरुवातीपासून आम्हाला औषधं दिली, ते आम्ही वापरले. निमकरंज, समृद्धी, ही राम काय रामसृष्टी हे जे औषध वापरले याच्यापासून रिझल्ट चांगला लागला आणि खर्च एकदम कमी, कमी खर्चात हे पीक आलं म्हणता येतं थोडक्यात.
हा सृष्टी, हो. आज कसं आहे, डाळिंबाचा म्हणलं की तेल आहे, सध्या तेल आहे सगळीकडेच आहे. तुमच्या भागात तेलाचं काय?
तेलाचं अजिबात हेच नाही, कारण तुम्ही सांगितलं निमकरंज वापरा, निमकरंज हे तुमच्या म्हणण्याप्रमाणे सगळी औषधं वापरली, रिझल्टही चांगला लागला, खर्चही कमी झाला.
हा.
असं म्हणजे तुमच्यापासून आम्हाला सर्व अनुभव मिळाला.
तुम्हाला काय वाटतं, म्हणजे तुमचं काय
नाही सांगत.
सांगा सांगा.
सांगा की निमकरंजचं काय वाटतं?
हा
निमकरंज बद्दल.
निमकरंजने तेली थांबतोय
हा.
होय
आणि त्यांचा रिजेस्टर चांगला लागतोय ना निमकरंजने.
होय. तुम्ही स्वतः शेतीत लक्ष घालताय.
आम्ही स्वतः करतो, दोघंच आम्ही करतोय.
होय, एकमेका.
फवारणी बिवारणी सगळं आम्ही दोघं सगळं.
होय, निमकरंजनं काय फरक म्हणजे जाणवलं तुम्हाला?
निमकरंजने फळ चांगलं येतं आणि तेल येत नाही ना,
होय,
सुपेरपणा
सुपीरपणा येतोय, तेली नाही.
होय. कशी आहेत फळं, कशी आहेत?
फळं चांगली येते ना.
दाखव की पुढे जा, पुढे नेऊन दाखव.
होय. अजून कुठले कुठले प्रोडक्ट वापरले तुम्ही रामा ॲग्रोटेकचे?
सृष्टी, समृद्धी,
हां, अजून?
निमकरंज आणि ते दुसरं ते काय सायझर
सायझर
होय.
आणि का ते काय कापूर कसली,
पावडर रूट मॅजिक.
कापूर मिक्स निमकरंज.
हा कापूर
हो. स्वस्त आहेत का महाग आहेत औषधं?
स्वस्त,
होय. समाधान वाटतं का बागेत आल्या?
समाधान वाटतं की.
होय.
हा चांगली वाटते ना.
कशी वाटते बाग तुमची आता? होय
येतच आहे कंपनीत, पण ते नाही शेतात येत.
हा.
होय
सून मेडिकलमध्ये,
होय
बोलत राहायचे,
मेडिकल आपलं स्वतःच आहे.
होय. त्याच्यामुळे शेतीत तुम्हाला लक्ष घालावं लागतंय.
आम्हाला लक्ष घालायला लहान मुलगा तिकडे आहे ना, त्याची बायको पोरं तिकडे येते ना.
हां.
दोघांशिवाय कोणीच नाही करायला, दोघंच करायला.
होय.
त्या मानाने व्यवस्थित म्हणजे
शेती कशी अवघड वाटते का सोपी वाटते रामा ॲग्रोटेकमुळं?
सोपं वाटतं. काही म्हणजे हेच नाही की बुवा आता हे अवघड असं काहीच नाही.
होय
त्यांनी औषध दिले की एकदम उत्तम आहे.
होय.
आणि दरवर्षी तुम्ही रासायनिक करायचा, रासायनिक आणि ह्याच्यात कसं वाटतंय म्हणजे शेती करायला?
रासायनिक आणि रासायनिक रोग जडतोय त्याला.
हा हा.
वाटतंय आपलं रासायनिक चांगलं, त्यांनी माहिती द्यायची. आपण जर समजा त्यांना मागितलं की बाबा अर्धा लिटर त्याचे 1 लिटर वापरत एवढं वापरायला पाहिजे, आपण बी घेतोया आणि रिझल्ट मामलाही नीट लागा ना.
1 लिटर द्या. हो. आणि खर्च वाढूनच येतोय.
खर्च वाढवून म्हणजे काय सांगतो काय, एकराला मग 80-90 हजार रुपये खर्च हा मोकारच.
हा, आतला आणि बाहेरचा कसा फरक वाटतो?
आतला वरचा वाटून जरा तेज आहे जरा.
हा,
हां
ते पण बागा छाटत असतात. त्या बागात आणि ह्या बागात कसं म्हणजे बदल काय वाटतोय?
हा ना, बदल उसाच्यामुळे ते जरा तेज आहे झाडाला, तेज कमी आहे माल.
हा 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 हा. आणि या आपण पूर्ण जैविक आहे, आपलं रासायनिक मध्ये काय नाही.
हा
तुम्ही रासायनिकच्या बी बागा बाहेर छाटत असतात किंवा काटा मारत हे जे काम चालू आहे तुमचं, त्या रासायनिकच्या बागात आणि ह्याच बागात वाटतो ना फरक?
ह्या झाडापाशी उभं आहे. हा, फरक आहे.
जैविक आणि फळाची क्वालिटी बघा शिवाय. हो.
हां, नमस्कार.
हा, नमस्कार, माझं नाव नितीन कुंभार आहे.
हां
मी बेलसरगावचा राहणार आहे. तरी गेले 15 वर्ष झाले आम्ही डाळिंबीची बाग छाडत आहे.
हम्म हम्म.
तर डाळिंब, सीताफळ, पेरू, आंबा शिवाय झाडांचे कलम करण्याचं काम करतो. आणि हे जे कागद टाकलं म्हणजे काय वर त्याच्यात आणि ह्याच्यात फरक आहे.
हा हा.
बाहेरच्या झाडाला जे
ह्याच्यात म्हणजे कोणाचा
बाहेर.
ह्याच्यात ज्या जे कागद टाकलाय आपण
बजरंग अण्णाचा
हा हा हा.
त्याला ज्या फळाला तेज आहे ते.
एकसारखे फळ आहेत का नाही? ही साईज तयार करते
इथं आल्याबरोबर म्हणलं यंदा जरा माल म्हणलं तुमचा एकसारखा दिसतोय आणि सगळा संघ तुटून जाणार आहे माल.
आपण.
हां,
आणि ही सगळ्यात महत्वाचं काय माहितीये का, ह्याची साईज आहे ना एकसारखीच वाढते.
हा.
हा, नाही ना, जैविकचं हे तर फरक आहे ना.
ह्याची वाईज वाढली, त्याची वाईज वाढली, असं वाढत नाही. हा, जैविक मध्ये
रासायनिकमध्ये जे आपण टाकतो तर आम्हाला ते सरासरी फळ एक लेवल वाढत नाही, फुगत नाही.
हा वाढत नाही, दोन वाढले
आणि
हा
की एक कमी होतं.
खर्च याला किती झाला 20,000 नाही आले.
हा हा हा
आणि तुम्ही बाहेरच्या पण बागा छाटता, जिथं रासायनिक वापरलंय त्या बागात आणि ह्या बागात कसं वाटतंय?
हा हा आहे ना, फरक आहे ना.
हा
हो, मला सांगा आता ह्याच्यात आहे ना एक तरी फळ बारीक आहे का?
हा, एकसारखीच बघा.
सगळी एकसारखी फळे आहे का नाही?
खाजगी एकसारखी मिळते म्हणायची.
हा, म्हणजे हा माल पण
खाद्यापेक्षा औषध जे आहे ना ते औषध काम करते आपलं जैविक मधून, की झाडांनी घेतलं की सगळ्या फळांना सेम
औषधावरती सगळं आहे ना. हा, सेम सेम.
सेम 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 जातो.
सोडतं. तसं रासायनिक काय करतं, चार मुळींनी घेतलं की एक मुळी देत नाही.
हम्म हम्म हम्म.
मग त्याच्यामुळे फळाची साईज आहे ना, काय 200 राहील, काही 100 राहील, काय नाही. आणि ह्याच्यात ग्रीनरी बघा तुम्ही, हे जर पान जर बघितलं ना, हे पानात एवढं चकाकी आणि झाड सगळं पानावर काम करतं.
हा, चकाकी आहे ना. बरोबर आहे.
ज्या झाडाची पानं चांगली, फळ चांगलं.
त्याचं फळ चांगलं.
तुम्हाला काय फरक जाणवला ह्याच्यात? आता ही फळं वगैरे कशी वाटतात?
हा.
नाही नाही, फ्रेश आहे.
हां, तुम्ही इतर बागेंवरती बी छाटणीची कामं करता म्हणजे असं?
आहे ना त्याच्या त्या कंपाऊंड
इतर बागांचं काय होतं, फळ बारीक राहतात, काही काही मोठी होतात, पण ही जी तुमचं औषध आहे ना ती अतिउत्तम आहे या झाडाला.
हम्म हम्म. हा. आणि झाडाच्या क्वालिटीत कसं वाटतंय?
क्वालिटी पण चांगली, एकदम चांगली क्वालिटी.
क्वालिटी एक नंबर.
करून दाखव.
हां
सकल उलट करा. मग तुम्ही चालू ना शूटिंग, तुम्ही जे बाहेर जे छाटणी करताय ते शेतकऱ्यांना ह्याविषयी तुम्ही माहिती सांगताना म्हणजे रासायनिक आणि जैविक मध्ये बदल तर तुम्हाला दिसतोयच,
हां.
हो
असं शेतकऱ्यांना तुम्ही सांगू मग सांगताना कसं सांगाल की बाबा रासायनिक कमी वापरा आणि जैविक वापरल्याचा फायदा काय होतोय?
हो हो, बरोबर आहे. सांगा लागणार.
आणि खर्च कमी.
हा, खर्च.
उत्पन्न जादा.
हा.
आणि साईज हा.
मालाला क्वालिटी पाहिजे ना.
मला
सांगतो काय, ह्यांच्या अजून 20 एक हजाराचे औषध नाही झाले.
स्टार्ट.
आम्ही 10-12 वर्ष झालं काम करतोय छाटणीचं, पण जैविक खतं वापरल्याने हे असा रिझल्ट लागला आहे की सगळी पूर्ण एकसारखी फळं आहेत आणि ह्याचा शेतकऱ्यांना पण खूप फायदा होणार आहे.
रामा ॲग्रोटेक
रामागुरु औषध
रामा ॲग्रो बारामती यांची औषधे खूपच छान आहेत, म्हणजे शेतकऱ्यांना याचा भरपूर फायदा होईल.
बारामती
फळाची शायनिंग वगैरे कशी वाटते तुम्हाला?
फळाची शायनिंग बघा, आता सगळी फळं एकसारखी दिसते झाडाला, ह्याच्यात काही म्हणजे असं ही नाही की एक लहान बार मोठं फळ हे खूप छान आहे.
नाही बहुतेक आहे ना शेतकरी आता कोणतंच हे जैविक करतात, रासायनिक वापर कमी.
माग काहीच राहणार नाही झाडावर, शेतकऱ्यांना तो एक ही फायदा होणार आहे.
आता तुम्ही रोज असं कुठं नाही कुठं बागेवर छाटणीवरती असता, तर काय म्हणजे फरक?
आता जी रासायनिक खतं वापरतात त्याचा म्हणजे एवढा काय रिझल्ट हे नाही, पण ही जी ही जैविक खतं आहेत ती खूप प्रमाणात चांगली आहे. ही जी आता बघा, आता ही फळं आहेत, तीन फळं आहेत, तर आम्हाला असं जाणवतंय की ही एकसारखी फळं आहेत पूर्ण, म्हणजे यात कुठलंच लहान फळ नाही, पूर्ण एकसारखी आहेत. बघा तुम्ही प्रत्येक ठिकाणी सगळी एकसारखी फळं आहेत, म्हणजे याचा शेतकऱ्यांना खूप फायदा आहे. शेतकऱ्यांनी हे केलं पाहिजे, वापरलं पाहिजे औषध तेलासाठी.
इथं कुठला आहे म्हणजे रोगाचा प्रादुर्भाव दिसतोय का?
हा, म्हणजे याला असं माशी लागणे किंवा काटा टोचून फळ हे झाले असं कुठलंच फळ दिसत नाही याला. ही पूर्ण एकदम फिनिश, म्हणजे त्याला शायनिंग इतकी आहे जबरदस्त त्या औषधाने.
मशीनमधनं काढल्यासारखं
हा, आणि हे अजून भरपूर हे मोठं होणार फळ औषधाने, अजून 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 साईज
मोठं साईज फळाची अजून होणार.
आणि काटा मारला ना.
वाढणार आहे.
शेतकरी मित्रांनो, तर हे सर्व रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट आपण यांना गेल्या वर्षीपासून चालू केले. तर यांनी त्यांच्या बागेला ह्या वर्षी सुरुवातीपासून सगळे वापरले. त्यांना आपण एक शब्द दिला होता की तुमचा रासायनिकचा दरवर्षीचा खर्च कमी करून या वर्षी तुम्हाला आपल्या जैविक प्रोडक्टवर तुमची बाग दरवर्षीपेक्षा 10% तरी चांगली आणून देणार. तर सेटिंग पासून आपण त्यांना एक शब्द दिला होता की तुमचं सेटिंग, पुढचं कॅनोपी, झाडाची, फळाची साईज, हे सर्व आपण रामा ॲग्रोटेकच्या जैविक उत्पादनावरच करू. बाहेरचा अजिबात काही वापरायची गरज लागत नाही. तर ते आपण ते करून दिलंय का?
दिले ना,
तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळं तसा वापर केला, त्या वापराप्रमाणे रिझल्टही चांगला आणि
हा, मग दरवर्षी रासायनिक वापरता, तर ह्या वर्षी तुम्ही जैविक म्हणजे रासायनिक पूर्ण बंद केलंयच, केलंय का?
केले पण केले.
रसायन पण केलं.
एक कुठलं तरी वापरून अनुभव पूर्ण आला पाहिजे ना, नाही तर हे थोडं ह्याने आला अनुभव, ह्याने चांगले ते काय ह्याने चांगले, म्हणून तुमचीच औषधं वापरायला सुरुवात केली की बाबा ह्या औषधापासून तरी बघायचं शेवटपर्यंत काय होतं.
हा हा आणि हे ना नाही, बरोबर. हो, काय होतंय
कुठलाही रिझल्ट हे पूर्ण केला पाहिजे, तर ते पूर्ण रिझल्ट लागलाय म्हणून कळतं.
कळतं बघ.
नाही तर यांना कुठल्या कंपनीचे औषधं घ्यायची, कुठली तर हे करायचे, दुकानदारांना सांगायचं हे न्या ते न्या, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे न्यायचं, त्यांची विक्री झाली पाहिजे, आपला खर्च जादा होतोय आणि तुमचा खर्च जे आहे ते आटोक्यात एकदम कमी येत आहे.
आपला जादा होतोय, कमी यातला.
त्यांचा रुपया झाला तर तुमचा चाराने खर्च होतोय.
अच्छा, बर, तुम्ही जवळजवळ मला वाटते 15 एक वर्ष बाग आहे तुमच्याकडे.
हा, 15-20 वर्षे बाग आहेत.
हा हा
आता या बागेची परत ते तेल्यामुळं काढून टाकली आणि नवीन लागण केली, पण अजिबात तेल कुठंच नाही.
हा मग आता ह्या बागेत कुठं तेल वाटतोय का?
म्हणजे
तुमच्या आजूबाजूला तेल बरंच आहे गावात.
हा, बाजूने तेल आहे ना, बाजूने तेल आहे पण
हा, पण तुम्ही आपलं एक असं औषध आहे ते मावशींच्या हातात आहे निमकरंज. ते निमकरंज मारल्यामुळे तुमच्या बागेतलं चकाकी आणि तेल वाटतोय का?
हा
नाही,
नाही, त्या
मग हे औषध सोडून तुम्ही बागेत किती औषध दुसरी फवारली?
दुसरी फवारायचं कारणच नाही
फवारलीच नाही.
हा
ना, की हे औषध असल्यामुळे तुमचा तरी अनुभव पाहिजे.
हो
हा, नाहीतर मग काय आला
हा.
लक्ष देत नाही.
असं होतंय ना.
तर आपण जे कंपनीची तुम्हाला जैविक उत्पादन दिली त्याच्यावर तुमचा पूर्ण विश्वास आहे आणि आम्ही दिलेला शब्द खरा आहे का?
खरा म्हणजे 100% खरा आहे ना. आता ते छाटणार आहे सांगतात, तुम्ही सांगताय, आमचं मन सांगतंय, यात फरकच नाही ना.
हा हा हो हो. तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपण जे त्यांना रामा ॲग्रोटेकची आपली सृष्टी बायोसमृद्धी निमकरंज दिलं, याचा शेतकऱ्यांना जो रिझल्ट आला त्यात ते समाधानी आहेत. आणि याच्या पुढे आपण त्यांना साईज करण्यासाठी, कलरसाठी आपली रंगारी, सायझर हे असे प्रोडक्ट देऊन त्यांचा माल 500 ग्रॅमच्या पुढं कसा जाईल हे पूर्ण आपण प्रयत्न करणार आहोत. तरी या आपण आता त्यांचा एक पहिला भाग काढलाय, दुसरा एक महिन्यानंतर आपण परत एक शूटिंग घेऊ, त्या भागात भेटू. धन्यवाद. रामकृष्ण.